जय श्रीराम पुट्टे हो, मी आपल्या सर्वांचा राज गावंडे. सकाळी सकाळी उठलो डायरेक्ट आम्ही आणि या जंगलात आणला आम्हाला. हा जंगल काय माहित कोणचा. आज आम्ही रायगडसाठी निघालो. मनात भंडारा बी आहे, भंडारा आहे तर टेन्शन नाही आहे म्हणतात. चला पुढे भेटू डायरेक्ट. पुढच्या वर्षी जे ध्वज धरणार ना, आता त्यांची रेसिंग निघालती सकाळी 5 वाजता. आता ते येणार आहे. थांबा, दाखवतो तुम्हाला, तुम्हाला दाखवतो. तो दादा जिंकला रनिंगमध्ये. पुढच्या वर्षी पण तोच ध्वज पकडणार.
काका.
सारखे.
रायगड इकडे.
आज तर काही झालं राव, स्टार्टिंगलेच पहाड लागला आणि चढ लागला. हे पहा, स्टार्टिंगलेच चढ लागला, त्या वरच्या पहाडावर जावं लागते. हा चढ एवढा भारी जाऊ राहिला स्टार्टिंगलेच की भयानक. ते आम्ही गडावर होतो, आता गडहून खाली उतरायले एक सिंगल वाट आहे, ते पण पा कशी आहे वाट. सिंगल वाट आहे एक पुरी, ते पण वाट चांगली नाही आहे ते. आणि एकेरी रस्ता आहे ना, एवढा दूर आहे की 1 ते 2 किलोमीटर आहे, नंतर पुरा जाम लागलेला आहे. हे बघा. आम्ही चालू राहिलो तरी वाट काही समजून नाही राहिली. आता तरी भोंग्याचा आवाज येऊ राहिला. चाललो. हे धीरूदा आहे ते मागून येऊ राहिले. मी म्हणत होतो, हार्दिक तर पुढे चालला. काय झालं?
काय नाही, चालतं.
आलं ना आता आपलं हे आलं ना.
आता आपलं नाश्त्याचं ठिकाण आलं.
नाही रे, भंडारा आहे, भंडारा.
भंडारा.
भंडारा. आज तरी चांगलं खायला भेटणार. जय श्रीराम काका.
जंगलातून.
जय श्रीराम. वाट कशी आहे वाट येऊन पा. Mohim, Mohim.
यालाच तर म्हणतात मोहीम.
काय झालं तिकडं? हा, हा. सिंगल वाट आहे ना, आतापर्यंत सिंगल असं चालू आहे. आता मस्त बघ इथं भात, वरण, बुंदीचा महाप्रसाद चालू आहे. सगळेजण महाप्रसाद घेऊन राहिले. आणि रायगड इथून दिसतो. अरे, तुझा इथून रायगड दिसून नाही राहिला. कुठे आहे? कुठे आहे? हा, तो हा जो पाळा आहे ना, हा वाला, हा, हा, सरका, तो रायगड आहे. आता जेवण करतो, जातो आम्ही रायगडच्या पायथ्याशी. तर मित्रांनो, आता जेवण झालं, आता झाला, चाललो आम्ही. कोणचं गाव आहे धीरूदा ते मुक्काम आहे?
पाचाळा काय
हा? पाचाळा. पाचाळा, पाचाळा गावात मुक्काम आहे. इथून रायगड दिसू राहिला, तो रायगड.
तो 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 रायगड, हा वाला, तो वाला रायगड, तो वाला रायगड आहे. तिथं जाऊन आता पहिले पाचाड गावामध्ये तिथं रायगडच्या पायथ्याशी मुक्काम आहे. मग संध्याकाळी रायगडवर जाणार. तर जाऊ आता मग पुढे पाहू काय होते तर. त्या तिथून निघालो, मातीतून जेवण घेवण करून या स्थळावर पोचलो. आता आहे ना, तो गड चढून चढून एवढं थकलो की इथं वाटेतच झोपून गेलो. हे वाट चालली, हे वाट चालली, या वाटेतच झोपून गेलो. फिरोदा इथं झोपेल आहे, कार्तिकदा, भूषणदा. आता पाहू पुढे किती काय होते तर. नाही नाही, गाव 3 किलोमीटर आहे, गड गावावरून 6 किलोमीटर आहे, म्हणजे असं 9 किलोमीटर, 9 ते 10 किलोमीटर अजून चाला लागते. मग कुठे आम्ही रायगडवर पोचतो. पण पोचायचं तर आजच रायगडवर. पाहू मुक्काम, पायथ्याशी मुक्काम आहे वाटते. चला पुढे पाहू काय होते तर. आता रायगडच्या लय जवळपास आलो आम्ही. या गावात थांबणार आता. हे पुढचं गाव, तो पुढचा पाळ म्हणजे रायगड आहे. त्या मंदिरात आलो. हे मंदिर या गावातलं मंदिर आहे. तिथं सगळेजण मोबाईल चार्जिंग लावायला भिडलेले आहेत. माझ्याजवळ काही प्लग खाली नाही म्हणून काही चार्जिंग लावू शकत नाही. मी इथं बसलो आहे मस्तपैकी. आणि तुझा इथं आहे. हे आबानं आमची जागा घेऊन घेतली, माझी जागा आबाने घेऊन घेतली. हे दोघं जण इथं झोपेल आहेत मस्तपैकी. आता मी 10-15 मिनिटांना मोबाईल चार्ज झिरकाचा काढतो, माया लावतो. आणि आम्ही तिथून चार्जिंगले मोबाईल केले आणि निघालो वाटेनं, कारण रायगडच्या पायथ्याशी मुक्काम आहे. तो जो तो रायगड आहे. आता डायरेक्ट पुढे भेटू गावात गेल्याबरोबर. चला. मी ना आतापर्यंत रोडवर चालत होतो गावात जाण्यासाठी, पण रोडवर ऊन खूप होती, तर मग आम्ही डायरेक्ट आता जंगलात घुसलो. आम्ही तरी 1000-2000 लोक पुढे गेलेले आहेत, इथेच आम्ही मागं आहे. बाकीचे सगळेजण रोडवर आहेत. तर मग आता पाहू आपली वाट कशी येते. तर वाट तर सध्या एकेरी वाट आहे. पुढे मी आता रायगडच्या पायथ्याशी पोहोचलो. इथेच आमचा मुक्काम आहे. आणि तो रायगड जो दिसू राहिला ना, तो रायगड आहे. आता आम्ही डायरेक्ट रायगडवर चाललो. इथं बोर्ड दिसलं, हे रायगड.
तुम्ही रायगडच्या पायथ्याशी चाले का?
आता रायगडच्या पायथ्याशी आल्यावर माहिती आहे कसं वाटते? पाय दुखत नाही ना, काही नाही. असं वाटते आपण कधी वरती जातो आणि कधी नाही. कोणी असे लोक मागं थांबलेले आहेत, कोणी असे पुढे गेलेले आहे. ते पण कोणी पुढे गेलेले आहे, कोणी मागं थांबलेलं आहे. पाय पण नाही दुखत आहेत, पाणी पण नाही प्या वाटत आहे. फक्त जायचं रायगडवर, पहिले रायगड पाहायचं, दर्शन गिर्शन घ्यायचे, मग काही करायचं. 10 वाजे लोक आम्हाला रायगडावर चढू देत नाहीत, म्हणजे कोणत्याच धारकऱ्याला चढू देत नाहीत. तर मग आम्ही आता इथून 3 किलोमीटर राजवाडा आहे, आई जिजामाता यांची समाधी पण आहे, तिथं चाललो. मग आता 10 वाजे लोक थांबून बी इथं बसून झोपून काही फायदा नाही आहे. मग तिकडे चला म्हटलं, सगळेजण तिकडे जायले. आता आम्ही जातो, आम्ही 3 किलोमीटर.
दर्शन करून डबल ऑफिस इकडे. आम्ही आता इकडे चाललो होतो, इथं विहीर भेटली. इथं विहिरीवर हातपाय गितपाय धुवून घेतले, मस्तपैकी फ्रेश घेत झालो. आता भूक लागली होती, मग इथं जेवण करायला बसलो. आता आम्ही समाधीपाशी बसलो. तिथं गर्दी आहे, तर काही व्हिडिओ काढणं जमेन नाही, इथूनच दाखवून देतो. तरी व्हिडिओ काढणार. हे इथं समाधी आहे राजमाता जिजाऊ यांची. आता तिथं चाललो, थोडं दूर आहे, हे असं घुमून जावं लागते, पुरं इकडून घुमून जावं लागते. हो, आता पुढे जाऊन हे समाधीजवळ बसलो आम्ही. हे समाधी आहे, हे पहा, हे समाधी आहे. आता इथं आम्ही बॅगा ठेवून देतो आणि मग दर्शन घ्यायला जातो. इथे बॅगा ठेवून दिल्या, आता दर्शन घ्यायला चाललो. समाधीवरनं तर दर्शन करून आलो, पण आता रायगडवर काही जाऊ देत नाही. पाठीमागं तुम्हाला रायगड दिसलाच असेल. हा गड म्हणजे रायगडच आहे हा. तर आम्ही इथं आता बसलेलो आहोत मस्त खुल्यामध्ये. इथं थोडं काळे झाडाच्या नाही दिसत नाही. इकडून लोक पण दर्शन घेऊन येत आहेत. आणि आता काही 10 वाजल्याशिवाय आम्हाला काही जाऊ देत नाही, म्हणून इथं बसलेलो आहोत आम्ही. तर आता मग पाहू पुढे काय होते. तर आता जेवण गिवण करायचं आहे, भूक लागली थोडी. आता जे स्टार्टिंगले शिलेदार होते ना इथं, त्यांनी तर आम्हाला गडावर जायसाठी सोडलं. आता आम्ही सगळेजण गडावर चाललो. अर्धे जण मागं आहेत, अर्धे जण पुढे आहेत. तर आम्ही गडावर तर चाललो. आता पुढून तिथून पायऱ्यापासून सोडतात की नाही हे काय माहीत नाही, पण आता इथून चाललोय आम्ही. आता पुढे पाहू काय होते इथं. चालू चालू पाय दुखत होते म्हणून बूट घेतला हातात काढून. आता मस्त वाटू राहिलो. बॅग घेतली पाठीवर आपली. आता अजून तर लय उंची राहिला गड. खालच्या पायरीवर तर काही उजेड पडत नाही जात जाय, पण आता इथे चंद्राचं थोडा उजेड पडतेच. खालच्या पायरीवर काहीच नाही, पण वरती आल्यावर थोडा थोडा उजेड पडायला लागला. डायरेक्ट सगळ्यात टॉपला गेल्यावर अजून पडणार. टॉपला जाऊन दाखवतो डायरेक्ट. फायनली आता रायगडच्या वर पोचलोय. हा रायगड आणि ते तिथे महाराज आहेत. हा जो पिवळा लाईट दिसत आहे ना, ते तिथे महाराज आहेत. तर आता थांबा, हा इकडे पुरा रायगड आहे. चला, जागा पाहू पहिले एखादी चांगलीवाली. किल्ल्यावर येऊन बसून राहिलो. कार्तिकदान मस्तपैकी पाणी गिनी आणलं. आता पाणी गिनी पितो आणि धीरूदाची न भूषणदाची वाट पाहू राहिलो, कधी येतात तर ते. आम्ही ते बसले होते म्हणतात, पण आम्ही बसलो नाही, आम्ही सरळ वरती चालले आलो. इथं हे स्टेज चालू आहे आणि इथं स्मारक आहे शिवाजी महाराजचा. हा वाला लाईटाच्या काही दिसत नाही, पण हा जो आहे ना, हा स्मारक आहे शिवाजी महाराजचा. शिवाजी महाराजांचं स्मारक. इथं रायगडवरचं दर्शन करून घेतले <coughs> आणि आता आम्ही जाणार आहोत इकडे, तिकडे जे मंदिर आहे ना, तिकडे मंदिरात दर्शन करायला. आता चाललोय आम्ही दर्शन करायला. आपला झेंडा इथं, तोफ पण आहे, थोडी लाईनी. चला, रांगोळी पहा किती मस्त काढलेली आहे. हर हर महादेव. इथं आलो आणि राजांच्या समाधीचे दर्शन घेतले. इथं बोलता येत नाही म्हणून हळू बोलू राहिलो. हे राजांच्या समाधीचे दर्शन घेतले इथे येऊन. इथे हे पायरी आहे. आता आम्ही अंधाराचं तर काही पाहत नाही. आता जेवण करणार आणि झोपून राहणार. आता मोबाईल चार्जिंग पण नाही आहे, मोबाईल स्विच ऑफ करून ठेवून देतो. असं उद्या पण काम आहे मोबाईलचं. तर मग आता भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉगला नवीन असाल तर लाईक, शेअर, फॉलो, सबस्क्राईब करून टाका.